नमस्कार मित्रांनो, आजच्या या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत थाईज एक्सरसाइज. येस, मांड्यांचा घेर, इनर थाईज आणि आउटर थाईज हा कसा आपण घरच्या घरी व्यायाम करून कसा कमी करू शकतो, ह्या एपिसोडमध्ये आपण हे पाहणार आहोत. पण तत्पूर्वी एक्सरसाइज करण्यापूर्वी वॉर्मअप आणि कूल डाऊन दोन्हीही करणं महत्त्वाचं आहे आणि त्याचे व्हिडिओज आपल्या प्लेलिस्टमध्ये आहेत. चला तर सुरुवात करूया आजच्या एपिसोडला. या प्रकारच्या एक्सरसाइजमध्ये आपण दोन्ही पायाचे जे टोज आहेत, हे पाय इनर साईडला आहेत, हे सावकाश आउटर साईडला ह्या पद्धतीने दोन्ही प्रकारे अशा प्रकारे घ्यायचे आहे. हे असे दोन्ही हात वरती, शोल्डर ओपन करायचे आहे, चेस्ट ओपन करायचं आहे आणि then हलकं नी बेंड जेवढं कम्फर्टेबली तुम्हाला करता येईल ह्या अशा पोझिशनमध्ये करायचं आहे, लाईक अ सुमो स्क्वॉट्स. आणि पुन्हा रिलीज करायचं आहे थाईजवरचं प्रेशर. हे काउंटिंग आपण टेन मध्ये करणार. वन, पाठ सरळ ठेवायची आहे करताना. Two, three, four, five, six, seven, eight, nine, आणखीन एक शेवटचा टेन. रिलॅक्स्ड. पुढचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये आपण लंजेस प्रकार करणार. Side to side lunges, deep lunges सुद्धा करू शकतो किंवा एक नॉर्मल प्रकारे साईड लंजेस सुद्धा करू शकतो. ते कसं करायचं ते आपण आता पाहणार आहोत. या पोझिशनमध्ये आपल्याला यायचं आहे. कम्फर्टेबल पोझिशनमध्ये पायामध्ये गॅप घ्यायचा आहे. तुमची जेवढी हाईट असेल त्या अकॉर्डिंग तुम्ही पायामध्ये तुमच्या गॅप घ्यायचा आहे. एक पाय स्ट्रेट ठेवायचा आहे, तर एका पायाचा नी जो आहे हा बेंड करायचा आहे अशा पद्धतीने. कंबर सरळ सुद्धा ठेवू शकता, सरळ पोझिशनमध्येही अशी. आणि जितकं प्रेशर इथे फील होईल इनर थाईजला ते फील करायचं आहे. ही पोझिशन वन, सावकाश सेंटर पोझिशन आणि अगेन दुसऱ्या साईडला टू. हवं असेल तर तुम्ही इथे कमरेला सुद्धा सपोर्टला पकडू शकता. ह्या अशा पद्धतीने आपण इथे दहा काउंटिंग करणार आहोत. रेडी, वन, सेंटर पोझिशन, हलका नी बेंड करायचा आहे. Two, centre position, three, four, five, six, back straight, seven, eight, nine, आणखीन एक शेवटचा टेन आणि पुन्हा नॉर्मल पोझिशन. मित्रांनो, पुढचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये आपण फॉरवर्डमध्ये लंजेस करणार आहोत. ते अशा पद्धतीने हात कमरेवरती ठेवून बॅक स्ट्रेट ठेवायचा आहे आपल्याला. दोन्ही पायामध्ये गॅप ठेवायचा आहे अशा प्रकारे. एक पाय पुढे घ्यायचा आहे फॉरवर्डमध्ये, तर दुसरा पाय पाठी, बॅक स्ट्रेट ठेवायची आहे आणि हलका नी बेंड करायचा आहे ते असे. हा नी बेंड करताना बेंडिंग पोझिशन मधला फॉरवर्ड मधला जो टो आहे त्याच्या पुढे हा नी गेला नाही पाहिजे, ह्या अशा पद्धतीने. वन, पुन्हा जागेवरती यायचंय, दुसरा पाय घ्यायचा पुढे, दोन्ही नी बेंड करायचे आहेत, बॅक स्ट्रेट, पुन्हा जागेवरती टू, थ्री, फोर अशा पद्धतीने, फाईव्ह, पुन्हा पाय पुढे, नी बेंड, सिक्स, सेवन, एट, अजून दोन करणार, नाईन, आणखीन एक, टेन. रिलॅक्स्ड. मित्रांनो, पुढचा जो प्रकार आहे त्यामध्ये रिव्हर्स लंजेस करणार आपण. त्या प्रकारामध्ये दोन्ही पायामध्ये अंतर ठेवायचं आहे, ते असे पुढे उभं राहायचं आहे, हात कमरेवरती, जेणेकरून अपर बॉडी जी आपली आहे ती सरळ ठेवायची आहे, कारण करताना वाकायला होतं आहे अशा पद्धतीने. बॅक स्ट्रेट ठेवायची आहे, एक पाय पाठीमागे घ्यायचा आहे, दोन्ही नी बेंड करायचे आहे असे, पुन्हा सरळ, पुन्हा जागेवरती. हे आपण दहा काउंटिंगमध्ये करणार. दोन्ही नी बेंड, वन, पाठून पाय पुढे, टू, थ्री, कम्फर्टेबल पोझिशनमध्ये पाय पाठी घ्यायचे, जेवढी तुमची हाईट आहे त्या अकॉर्डिंग, फोर, फाईव्ह, six, seven, eight, nine. पाठून पाय पुढे, पुन्हा जागेवरती, अजून एक शेवटचा, टेन. रिलॅक्स्ड. मित्रांनो, हा एपिसोड आपल्याला कसा वाटला हा मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. लवकरच पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओ सहित. Till then, bye bye, take care.